कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबईमध्ये कुणबी समाजाकडून 9 ऑक्टोबर रोजी विराट एल्गार मोर्चाची घोषणा करण्यात आलेली आहे. ओबीसी समाजाचे आरक्षण अबाधित राखण्यासाठी कुणबी समाजोन्नती संघ मुंबई या मातृसंस्थेच्या माध्यमातून या भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. मुंबईतील आझाद मैदानात हा मोर्चा काढण्यात येणार असून यावेळी मैदानावरती चक्काजाम आंदोलनही केले जाईल. या मोर्चामध्ये कोकणामधून बहुसंख्य कुणबी बांधव सहभागी होणार असल्याची माहिती आहे. कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष अनिल नवगणे यांनी खेड येथे नुकत्याच झालेल्या बैठकीत या मोर्चाची अधिकृत घोषणा केली आहे. महाराष्ट्रातील कुणबी समाज आपल्या आरक्षणावरती गदा येऊ नये यासाठी संघटित होत आहेत. 9 ऑक्टोबर रोजी हजारो कुणबी बांधव आपल्या मागण्यांसाठी मुंबईच्या रस्त्यावरती उतरणार आहेत. या मोर्चामुळे मुंबईत वाहतुकीवरती परिणाम होण्याची शक्यता असून प्रशासनावरती आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न देखील केला जाईल. आरक्षणाच्या संरक्षणासाठी हा कुणबी एल्गार महत्त्वाचा ठरणार आहे.
सरकारने मराठा समाजाच्या आंदोलनाचा धसका घेऊन 2 सप्टेंबर 2025 रोजी जो GR काढला आहे, या GRच्या माध्यमातून कुणबी समाजाचे दाखले देऊन ओबीसीना मराठांना ओबीसीमध्ये घुसवलं जात आहे आणि प्रामुख्याने ओबीसींच्या आरक्षणावरती हा डल्ला मारला जातोय. या घुसखोरीमध्ये कुणबी समाजाचे दाखले देऊन त्यांना या पद्धतीचे जर घुसखोरी केली गेली तर या मराठा जातीला आपण आरक्षण किती टप्प्यात देणार आहोत? EWS ECBCच्या माध्यमातून आरक्षण तर दिलं जातंय, त्याचा फायदा मराठा समाज घेतोय, पण अजूनही या ओबीसीमध्ये कुणबी समाजाच्या माध्यमातून दाखले देऊन त्यांना या ठिकाणी घुसवलं जातंय आणि या आरक्षणाचाही लाभ त्यांना द्यायचं म्हटलं तर सरकार हा एक प्रकारे कुणबी समाजावरती आणि ओबीसीवरती फार मोठा अन्याय करतंय. कुठल्याही व्यक्तीला दोन जाती असू शकत नाही आणि मराठा आणि कुणबी हे एक नाही तर त्या स्वतंत्र जाती आहेत. आणि याच माध्यमातून कुणबी समाजोन्नती संघ या मातृसंस्थेच्या वतीने आम्ही सरकारला 15 सप्टेंबर 2025 रोजी पहिला इशाऱ्याच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे आणि सरकारने यावरती काहीच ॲक्शन घेतलेली नाही. आणि म्हणून येत्या 9 ऑक्टोबरला आम्ही संपूर्ण या संघाच्या वतीने म्हणजेच कुणबी समाजोन्नती संघाच्या वतीने अखंड महाराष्ट्रातील सर्व कुणबी संघटनांना एकत्र घेऊन आझाद मैदानावरती एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
कुणबी समाजाने प्रत्येक तालुक्यामधून किमान 5000 लोक ग्रामीण भागातून आणि शहरातून जी मंडळी आहे ती सारी मिळून 5 तालुक्यातूनच किमान 40,000 लोक येतील हा विश्वास खऱ्या अर्थाने आज या 5 तालुक्यांनी दिले. मी आपल्या सर्वांना या खेड तालुक्यातील तमाम जनतेला आश्वासित करतो की आपण जो 15 सप्टेंबर रोजी तहसीलदार या ठिकाणी जो निवेदन दिलं आणि हजारोच्या संख्येने तिथं आपण जमून या शासनाची, या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांची झोप उडवली आणि भविष्यात 9 ऑक्टोबरला कुणबी समाजाचा जो एल्गार मोर्चा होणार आहे तिथेही त्याच्या 10 पटीने या एल्गार मोर्चाला तुम्ही सामोरं जाण्यासाठी तयार होऊन या मुंबईमध्ये दाखल व्हा हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने इथं आलोय.